नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांना नमस्कार. आमची आई म्हणाली शाबूवडा करूया, मग चला की करूया म्हणालो. तुझं पहिले जुनं हॉटेल, त्यामुळे आम्ही वडा आणि शाबूवडा त्यांना काय विषय नाही. आमचं लहानपण त्यातच गेले हो. ते काय लागते पहिले बघूया. भिजलेले शाबू 1 किलो, 2 चमचे जिरं, नुसार मीठ, शेंगदाणा पावशेर, ओल्या मिरच्या 5 ते 6 चिचून, हे सगळं मिश्रण तयार करायचं आणि गोळ तयार करायचं.
भिजलेली शाबू टाकायची.
नंतर शिजलेलं बटाटू, जिरं, मीठ आणि शेंगदाणं. शेंगदाणा सुद्धा पाहिजे हं. विषय हार्ड कसं होते बघा की. असं गोळ तयार करून घ्यायचं मस्तपैकी.
गोळ्याचा आकार तुम्ही कसा पण करू शकता, छोटा मोठा,
छोटी एवढं गोळ बघून मी आता म्हणालो सुट्टी द्यायची नाही वडा खायला. दुकानात गेला की 25 ते 30 रुपये वडा करा, आपल्या घरात 10 रुपयाच्या आत पडला की आपल्याला.
खा की खा,
सुट्टी द्यायची नाही म्हणायचं. आई आमची कशी गोळा करायला बघा की. दररोज शाबू खाऊन कंटाळा होते, त्यामुळे शाबू वडा जर चरचरीत गेला ना, एक नंबर काम हो. आत्ता बी तेला टाकलं तर बघा, तेल असं उसळायला जरा घ्यायचं, जाळ मंद लावायचा पहिल्यांदा आणि मग शाबू वडा टाकायचं. पहिल्यांदा आपल्याला वाटते शाबू वडा टाकतात काय आहे, त्यामुळे सगळा घोळ होतोय. पण घोळ करायचा, चिकटलेलं काढायचं. तर आपण असं करायचं नाही. जरासं झाल्यानंतर आपण चिमट्याने एकमेकाचं चिकटलेलं शाबू आहे ते एकमेकाला बाजूला काढायचं. सुट्ट सुट्ट सगळं वडं तयार होतात. छोटी कढई असली तर तेला जाळ जास्त असला तर शाबू वडा पण जास्त टाकायचे. दोन शाबू वडा टाकायचं, जाळ जर कमी केला चालतोय, काय अडचण आहे. आता कुठे तोंडाला पाणी सुटेला तर शाबूवडा आपल्याला खायला मिळणार 100%, काय अडचण नाही. आमची आई म्हणाली पहिल्यांदा मालकासनी द्यायचं, मग काय अडचण आहे, म्हणाला द्या की मालकासनी. तरी पण त्यातलं मी दोन काढून घेतलोच आणि मी टेस्ट करत बसलो. टेस्ट एक नंबर झालती. आता तुम्हाला 2 मिनिटात कळलंच बघा. विषय कसा झाला, शाबू म्हणलं दररोज कंटाळा आलता, त्यामुळे शाबूवडा आई आमची करूया म्हणाली. काय गेले दरवाजे उघडून ठेवल्यात बघा, कारण बारकी पोर आमच्या घरात होती, त्यामुळे त्यासनी जरा खोकला आला. त्यामुळे दरवाजा ओपन केल्यावर जरासं तेलाचा घाणा जरा वास साईडला जायचा. त्यामुळे कसं होतं, घरातल्या त्रास काय होत नाही, हवा सगळी बाहेर जाते. म्हणजे वास शाबूवडं कसं खरपूस भाजलं की जरा टेस्टला चांगलं राहते. जरासं आपण लवकर काढलं तर मऊसूद राहते. मऊसूद शाबूवडा खायला चांगला वाटत नाही. कडक असला का नाही खतरनाक काय वाटते हो. कडक म्हणजे खटक्या बोट जाग्यावर पडली, म्हणजे आम्ही कोल्हापुरी. हातानं पण कसं हरकून टुमो बाई कसं मस्त वाटायला. एकाकडे मी लावलं की तर मला काय मिळणार होतं, आमच्या नानासनी पहिल्यांदा काय देणार होते, त्यामुळे आता एक तरी पण उचललाच मी. हे बघा, एक नंबर शाबूवडा आलाय, मस्त कुरकुरीत, खायला असं वाटतं की एक नंबर खतरनाक. ताईला म्हणलं होतं तू जरा तळ, मी फक्त शूटिंग करतो तुझं. तर ताईनं आमच्या पदर घेऊनच तळाली. इकडे मी मस्त ही शाबुवडा ताटात ठेवून नानासनी द्यायचं म्हणालो आणि ताक हलवून ठेवलेलं मस्तपैकी. शाई 4 दिवसाची होती, त्यामध्ये मुरवान टाकून मस्तपैकी ताक रवीन हलवत बसवलं आणि ताक तयार करून मीठ आणि साखर टाकलं की त्यात आयटम चरचरीत झाला की शाबूवड्याबरोबर. चटणी करायची होती, वेळ नव्हता. चटणीचा प्रोसेस तुम्हाला पुढच्या वेळी सांगतो. तर दोन प्रकारची चटणी असते, फोडणी घातलेली, बिगर फोडणीची, मिरच्या चिचून. नानासनी शाबूवडा आणला बघा खायला. मित्रांनो, शाबूवडा कसा वाटला नक्की सांगा. शंका असेल तर निवांत फोन करून विचारावा. श्रावण महिन्यात सोमवारी करा की शाबूवडे. Bye bye.